काँग्रेस पक्षातील शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा आमदार संजय गायकवाड यांच्यावर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. श्री संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या जन्मस्थळी थड येथे काँग्रेस पक्षाच्या महिला तालुका अध्यक्ष सौ नीनाताई पाटील यांच्यासह विविध गावांचे सरपंच, माजी सरपंच, ग्राम सोसायटी सदस्य, विविध सेलचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला युवासेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड, धर्मवीर युथ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पृथ्वीराज गायकवाड, शिवसेना नेते विजयभाऊ अंभोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, सुभाषसिंह राजपूत, गणेशसिंग राजपूत, विजयसिंह राजपूत, शरदचंद्र पाटील, उपजिल्हा प्रमुख भोजराज पाटील, माजी नगराध्यक्ष विठ्ठल येवले, निलेश गुजर, किसान सेना जिल्हा प्रमुख संदीप गायकवाड, प्रवीण जाधव, प्राध्यापक गणेश बस्सी, शहर प्रमुख गजेंद्र दांदडे यांच्यासह असंख्य शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, किसान सेना, अल्पसंख्याक सेनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक पक्षप्रवेशामुळे मोताळा तालुक्यात शिवसेनेची ताकद वाढली असल्याचं बोललं जात आहे.